हर हर महादेव, हर हर महादेव. मित्रांनो, हे समोर दिसतंय हे जबलपूरच्या अलीकडे असलेलं 50 किलोमीटर अंतरावरचा टोल नाका आहे आणि जवळजवळ इथून प्रयागराज हे 350 किलोमीटरवर आहे. प्रयागराज इथून 350 किलोमीटरवर आहे, तरीसुद्धा ह्या गाड्या, प्रचंड गाड्या पोलिसांनी थांबवलेल्या आहे आणि इथं अनाउन्समेंट चाललंय की गाड्या पुढं जाम आहे.
निवेदन है कि प्रयागराज जाने के समस्त मार्ग बंद है, समस्त मार्ग अवरुद्ध है. अतः
प्रयागराजकडे जाणारे सगळे रस्ते बंद केलेत म्हणून अनाउन्सिंग करत आहेत आणि आपण बघताय की
धन्यवाद.
इतकं ट्रॉफिक जाम आहे. अजून 350 किलोमीटर अंतरावर असलेलं हे प्रयागराज, पण आज आपण बघताय आम्ही सकाळी करंजा लाडवरून निघालो श्रीपाद वल्लभांचं दर्शन घेऊन. काल पहाटे 4 वाजता म्हसवडवरून निघालो आणि 650 किलोमीटरवर आम्ही मुक्काम केला पहिला. येता येता पंढरपूर पंढरीनाथाचं दर्शन घेतलं, नामदेव पायरीचं. त्यानंतर परळी वैद्यनाथचं आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही औंढानाथचं दर्शन घेऊन श्रीपाद वल्लभांचं आम्ही दर्शन घेऊन आम्ही करंजा लाडलाच मुक्काम केला. 4 वाजलेले आहेत मित्रांनो आणि 4 वाजता या गाड्या ह्या जबलपूरच्या 50 किलोमीटर अलीकडं आणि इथून प्रयागराज 350 किलोमीटर आहे. तर अशा पद्धतीनं या गाड्या थांबवलेल्या आहेत. माहीत नाही उद्या आम्ही किती वाजता पोचतोय प्रयागराजमध्ये. जर रात्री गाड्या सोडल्या, थोड्या वेळाने थोड्या थोड्या गाड्या सोडल्या तर कदाचित आम्ही प्रयागराजला उद्या दुपारपर्यंत, उद्या सकाळपर्यंत पोचेल. ही आपली गाडी आहे, समोर दिसते, ही आपली गाडी दिसते तुम्हाला, MH 11 CW 4800. अशा पद्धतीनं ह्या सर्व गाड्या अडवलेल्या आहेत प्रयागराजला जाणाऱ्या आणि त्यामुळं सर्व भाविक भक्त आणि या जेवढ्या गाड्या दिसत आहेत ह्या सर्व गाड्या प्रयागराज या ठिकाणी ह्या जाणाऱ्या आहेत. सर्व गाड्या ह्या सगळ्या ट्रॅव्हल सगळ्या गाड्या ह्या जी दिसतेत महाराष्ट्रातनं आलेल्या जवळजवळ सगळ्या गाड्या आहेत. तामिळनाडूमधनं आलेल्या आहेत, कर्नाटकमधनं गाड्या आलेल्या आहेत, छत्तीसगडवरनं गाड्या आलेल्या आहेत. महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणात या गाड्या दिसत आहेत आपल्याला. परंतु या सर्व गाड्या आता या टोल नाक्यावर पोलिसांनी अडवलेल्या आहेत आणि कधी सोडतेत ते आपण आता बघू. हर हर महादेव, गंगा माता की जय, यमुना माता की जय, सरस्वती माता की जय. आणि हर हर महादेवाला प्रार्थना करूया की लवकरात आता आम्हाला इथून मार्गस्थ होण्यासाठी आपण आशीर्वाद द्यावेत आणि छान असं आम्हाला गंगा यमुना सरस्वतीचं स्नान या महाकुंभाचं घडावं अशी प्रार्थना करू आणि याच ठिकाणी थांबू. हर हर महादेव.